स्वागत करावं अशी मी आपणास विनंती करतो.
आपलं सर्व आगरी कोळी जेवण एकदम स्पेशलच आहे ठाण्यामध्ये, म्हणजे मी प्रसिद्ध आहे. आणि बघा तुम्ही, आगरी कोळी मटण आहे, सुपर मटण आहे, गावठी कोंबडा आहे, चिकन लापेट आहे,
अरे वा, अरे वा.
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस.
चिकन सुका व्हेज एक नंबर.
एक नंबर. कसे आहेत?
हे शंभरला पाच.
शंभरला पाच. अच्छा. आणि ही कुठची आहे?
चिकन थाळी अडीचशे रुपये.
अच्छा. आणि बांगडा थाळी कशी आहे?
अडीचशे रुपये. बांगडा कढीमध्ये पीस येणार, वडे पाहिजे वडे येणार, भाकरी पाहिजे भाकरी.
अच्छा. आणि सोलकढी सुद्धा आहे. ठाण्याच्या उन्नती गार्डन मैदानामध्ये सुरू झालेला आहे मालवणी महोत्सव. पाहू शकता, रस्त्यालगतच आहे आणि हा एंट्री गेट आहे. तर हा महोत्सव दोन तारखेपासून ते अकरा फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आत्ताच कुठे महोत्सवाला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. तर आपण सर्व स्टॉल कव्हर करणार आहोत मंडळी. ते आता आपण जाणार आहोत पहिल्या स्टॉलकडे. तर इथे स्टॉल मालवणी महोत्सव, सगळे इथे मालवणी मेवे पाहायला मिळतील आपल्याला, लाडू वगैरे आहे आणि मसाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटेल इथे सगळा मुखवासचा स्टॉल लागलेला आहे. इथे ज्वेलरीचा स्टॉल आहे, क्लिप्स वगैरे, ब्रेसलेट आणि बरंच काय काय पाहायला भेटेल आपल्याला. आणि इथे पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल आपल्याला सगळे लोणचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि पापड आहेत,
कस्टमर द्यायला मी सांगितलं हातात घेऊन आता हे पिशवी नाही माझ्याकडे.
बिस्किट वगैरे आहेत. कसे आहेत हे पॅकेट
त्या ऐंशीला एक आहे, दीडशे मध्ये दोन आहेत. वेगवेगळे दोन घेतले तरी चालणार.
आणि हे कसे आहेत?
ते गव्हाचे बिस्किट आहे, ते पण सेम रेटमध्ये.
अच्छा. आणि पुढे आल्यानंतर अजून एकदा पाहायला भेटेल आपल्याला लोणच्याचा स्टॉल आणि पापड वगैरे आहेत. ताई कसे आहेत पापड हे?
ती शंभरचे तीन आहेत.
अ, कुठले शंभरचे तीन आहेत?
हे बघा, हे सगळे शंभरवाले तीन आहेत. ते बटाट्यामध्ये आहेत, साबुदाणा आहे, बटाटा आहे, लाल तिखट आहे, बटाटा साधा आहे.
अच्छा, शंभरचे तीन. आणि कुठलेही घेतले तरी चालतील?
हा, कुठलेही तीन घ्यायचे.
अरे वा, मस्तच.
आणि हे जे आहेत ते साठवाले आहेत, पन्नासवाले आहेत.
अच्छा, साठवाले आणि पंचावाले.
दोनशे ग्रामचे आहेत ते पन्नास आहेत, साठ रुपये आहेत.
ते चप्पलचा स्टॉल आहे इथे, पाहू शकता, सँडल वगैरे.
त्याच पद्धतीने नागरिक बंधू भगिनींचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
दादा कैसे है रेट?
अगदी काही क्षणातच आपण या उद्घाटन समारंभाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
कौन सा भी ले लो टू हंड्रेड. अच्छा.
मागील क्षणातच आजच्या या समारंभाला आपण सुरुवात करणार आहोत.
आल्यानंतर पाहायला भेटेल इथे लहान मुलांचे सगळे पेन वगैरे, स्टेशनरी असा एक स्टॉल आहे.
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस यंदाचं हे पंचवीसावं वर्ष, रौप्य महोत्सवी वर्ष आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पर्सेस आहेत.
तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने हा मालवणी महोत्सव या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत.
ताई कशा आहेत या पर्सेस? शंभरला कुठलाही घेतल्या तरी? अच्छा, अरे वा, कुठलाही घेतला तरी शंभर रुपये.
भव्य दिव्य स्वरूपात केलेला आहे.
आणि इथे पुन्हा ज्वेलरीचा स्टॉल आहे.
त्यामध्ये उद्या संध्याकाळी ठीक सात व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे.
मंगळसूत्र आणि नेकलेस वगैरे पाहायला भेटतील आपल्याला.
व्याख्यानाचा विषय आहे आई वडील समजून घे. पद्धतीने दशावतारी नाटक सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बऱ्याचशा व्हरायटी पाहायला भेटत आहेत. दादा, कैसे है स्टार्टिंग?
लहान मुलांसाठी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन केलेलं आहे.
स्टार्टिंग रेंज कैसे है?
दोन दिवस आपण लहान मुलांसाठी राखीव ठेवलेले आहेत.
सबका अलग अलग आहे. नाही, घेऊ तसे आहेत, बऱ्याचशा पाहायला भेटतील, पाहू शकता आपण.
विभागातील जे स्थानिक मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस सन्माननीय आयोजक सीतारामजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेला मालवणी महोत्सव, या मालवणी महोत्सवाचा उद्घाटन समारंभ अगदी काही क्षणातच आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
रिकामेच आहेत, पाहू शकता, कारण आता कुठे सुरुवात होते. पर्सेस आणि अ, लाडू वगैरे आहेत. कसे आहेत ताई हे लाडू?
दोनशे साठ रुपये.
अ, नाचणीचे आहेत, रव्याचे आहेत. अ, कुठलेही घेतले तरी दोनशे साठ रुपये.
हा, फक्त आहे ना, हे डिंकाचे आहेत ना, ते चारशे रुपये अर्धा आहे.
अच्छा, कसं आहे? अर्धा किलोचं आहे का? अच्छा, डिंकाचे कसे आहेत? अच्छा, आणि हे कसं आहे?
हे मॅग्नेट आहे का?
अच्छा, खरोखर त्यांच्याकडे ना घेण्यासारखं असतं.
सन्माननीय आयोजक सीतारामजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेला
मी दरवेळी पाहते, पण आता कुठे यांची सुरुवात झालेली आहे आणि
आणि हे कितीला आहे हे?
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस
लावतायत आता सगळं.
सगळं दोन
सहर्ष स्वागत.
दादा, कसे आहे ते चौरंग छोटा? अ, साडेचारशेचं का? बॅक साईड का? हो, नाही, मला माहिती असतं तुमच्याकडे छान असतात. मी घेतलेत सुद्धा. नाही, खरोखर खूप छान आहेत. मी घेऊ तसे प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत. आणि पुन्हा एकदा पाहू शकता, इथे सुद्धा मालवणी मेव्याचा स्टॉल आहे. पोहे वगैरे, लाडू आहेत आणि मसाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. सुक्या मच्छीचा सुद्धा स्टॉल आहे. अं, बघूया आपण हे कसे आहेत ते. काही बांगडे आहेत ना हे सुके?
होय, बांगडा हे शंभरला पाच आहे.
कसे आहेत? शंभरला पाच. अच्छा, आणि ही कुठची आहे मच्छी?
ही सुरमई आहे.
कशी आहे ही अख्खी?
ही साईजनुसार आहे पीस.
साईजनुसार कशी अख्खी घेतली तर?
प्राईज आहे त्यांची. सातशेवाली आहे, चार चारशेवाली आहे, साडेतीनशे आहेत.
अच्छा, साईजनुसार प्राईस पण अ, वेगवेगळी आहे.
हा, ही तुकडे दीडशे रुपये पाव आहेत.
हे तुकडे कसे आहेत हे तुकडे?
हे बांगडे आहेत, शंभर शंभर रुपये पॉकेट आहे.
अच्छा, आणि हे कसे आहेत?
ही सर्व पन्नासची पॉकेट आहेत.
अरे वा,
हा सोडा दीडशे रुपये पाव आहे.
तेच म्हटलं मालवणी महोत्सव आहे आणि सुक्या मच्छीचा स्टॉल कसा नाही. बरं वाटलं बघून. <laughs> आणि हे कसे आहेत आपले घेतले पाव?
ही करली पाव किलो शंभर रुपये, जवला ऐंशी रुपये, दांडी सुकड एकशे वीस रुपये पाव आहे.
अरे वा, मस्तच.
बोंबील शंभरचं पॉकेट.
तर मंडळी, या महोत्सवाला येणार असेल त्या ताईंच्या स्टॉलला नक्की इथे व्हिजिट करा. पर्सेसचा स्टॉल सुद्धा आहे.
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस तर्फे मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कशात ताई पर्सेस?
कशा
एस एच एल बॅग्स आहेत ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या.
अच्छा अच्छा
साईड पर्सपासून मनी पर्सपासून सगळ्या आहेत.
अच्छा.
सन्माननीय आमदार
बूट कव्हर्स आहे, शर्ट कव्हर आहे,
अच्छा.
संजयजी केळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
साडी कव्हर आहे,
कोकण ग्रामविकास मंडळ
अरे वा.
आयर्न क्लोथ बॅग आहे.
आपले या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे.
अच्छा. आणि साडी कवर कसं आहे?
हे तीनशे चाळीस आहे.
अच्छा.
ब्लाऊज कव्हर आहे.
चालेल मंडळी, ह्या महोत्सवला येणार असेल तर यांच्या
जेंट्सचे पण आहेत, शर्ट कवर आहे,
मालवणी महोत्सव
स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा.
जेंट्स जेंट्स आहे, शर्ट कवर आहे, बूट कवर आहे, gents shirt cover, boot cover.
वेगवेगळ्या प्रकारच्या Packet कसं आहे?
उपस्थित मान्यवरांचं त्याच पद्धतीने सर्व रसिक प्रेक्षकांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
अच्छा. आणि हे कसं आहे? आणि काजू कसे आहेत हे? अच्छा.
पैठणी देणार आहोत. शेवटच्या तीन दिवस या ठिकाणावरून आपण महापैठणीचा खेळ देखील आपणाला अनुभवायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने लहान मुलांसाठी, स्थानिक लहान मुलांसाठी या ठिकाणी दोन दिवस राखीव ठेवलेले आहेत. त्यांच्या नृत्य स्पर्धा असतील, त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा याच रंगमंचावरून आपल्याला अनुभवता येणार आहेत.
इथे पाहायला भेटेल फ्रूटचा स्टॉल सुद्धा आहे.
मी कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय श्री सीतारामजी राणे साहेब यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना रंगमंच आहेत त्यांना विनंती राहील की समोरील ज्या खुर्च्या आहेत त्या आपल्यासाठीच आहेत, त्या खुर्च्यांवर आपण बसून घ्यायचं आहे.
ताई, काय आहे स्टॉलला, काय पाहायला भेटणार? तंदूर वडापाव. अरे वा. पाहायला भेटेल का? हाच आहे का?
मालवणी महोत्सवाच्या या प्रांगणामध्ये इतरत्र न फिरता
अरे वा. काय खासियत, म्हणजे काय स्टफिंग केलेलं आहे?
आपण वडा आहे ना, त्याच्यामध्ये वडा पण तंदूर करून घेतो, भट्टीवरती भाजून घेतो आणि
उद्घाटन समारंभासाठी आपण खुर्च्यांवर बसून घ्यावं. काही क्षणातच आपण आजच्या
अच्छा
आतमध्ये सगळं तंदूर sauce, mayonnaise sauce,
या उद्घाटन समारंभाला सुरुवात करणार
अच्छा.
peri peri sauce टाकून एक युनिक टेस्ट जरा
आहोत.
अरे वा, काहीतरी
या ज्या समोरील
वडापावमध्ये काहीतरी
नवीन पण पाहिजे असतं टेस्ट.
खुर्च्या आहेत त्या आपल्यासाठीच आहेत, त्यामुळे आपणास
पाहिजे.
बरोबर आहे.
विनंती राहील की आपण खुर्च्यांवर बसून घ्यावं.
पाहू शकता. तर मंडळी, तुम्ही या महोत्सवला येणार असेल त्या ताईंच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा. आणि कसं आहे ताई, काय प्राइस आहे?
प्राइस आपल्याकडे इकडे लावलेले आहेत सगळे.
अच्छा, इथे लावलेले आहे, पाहू शकता.
आजच्या या कार्यक्रमाला
तंदूर वडापाव सिंपल आहे तो पन्नास आहे, विथ चीज आहे तो सिक्स्टी आहे, मेयो चीज सेवन्टी आणि तंदूर कुरकुरे चीज एटी.
अरे वा, मस्त. तर मंडळी नक्की यांच्या स्टॉलला इथे व्हिजिट करा. पुढे आल्यानंतर पाहायला भेटेल परफ्यूमचा स्टॉल आहे,
मी रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की आपण समोरील खुर्च्यांवर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याच पद्धतीने विभागात त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो, खुर्च्या आपल्यासाठी आहेत त्या
पण आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. दादा कैसे है किचन ये?
ये मेटल वाले सौ रुपए है, ये नाम लिख के आएगा फिफ्टी।
खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. सर्व लहान थोरांना, ज्येष्ठ श्रेष्ठांना देखील केळकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
अच्छा दादा कैसे है ये बैंगल?
कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं मी त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत उपस्थित आहे, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
कौन सा भी लो सौ रुपया. कसं आहे खरवसचं? हां हां. अच्छा, हा कसा आहे गुळाचा? एकशे पन्नास. अच्छा, ते बालनगरी सुद्धा आहे. दादा कसं आहे चिकन टिक्का वगैरे?
मान्यवरांची उपस्थिती आजच्या या उद्घाटन विभागातील नागरिकांना
चिकन टिक्का वन एकशे साठ
हां, रेट इथे
विनंती
रुपये.
दिलेले आहेत त्यांनी, पाहू शकता.
करतो की आपण खुर्च्यांवर बसून घ्या. पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती राहील, अगदी थोड्याच वेळात आपण या ठिकाणी
बरंच काय काय पाहायला भेटेल आणि गरमागरम ऑर्डरनुसार करून भेटतील आपल्याला.
हा चिकन टिक्का आहे,
कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत.
हो.
कार्यक्रमाचं प्रथमतः
हा मलाई कबाब आहे आणि हा रेशमी
अच्छा
या ठिकाणी
टिक्का कबाब.
अच्छा
स्वागत करण्यात येत असतो.
साठ रुपये.
आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती
अच्छा.
सन्माननीय आमंत्रित आहेत.
आल्यानंतर आपल्याला इथे चायनीजचा स्टॉल आहे, मंचुरियन वगैरे सगळं इथे पाहायला भेटेल आपल्याला.
मी साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते
आपल्याला पाहायला भेटेल नॉनव्हेजचा स्टॉल आहे आणि जबरदस्त आहे.
त्याच पद्धतीने मी
तर आपल्या ताईंचा स्टॉल आहे.
राणे साहेबांना विनंती करतो की आपण
आई एकविरा
नमस्कार ताई.
डावखरे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी
नमस्कार.
मस्त. तर काय काय आपल्याला पाहायला
शाल आणि सस्नेह भेट
आपलं हे
भेटणार आहे?
देऊन स्वागत करावं अशी मी आपणास विनंती करतो.
बघा, आपलं सर्व आगरी कोळी जेवण एकदम स्पेशलच आहे ठाण्यामध्ये, म्हणजे मी प्रसिद्ध आहे. आणि बघा तुम्ही, आगरी कोळी मटण आहे, सुपर मटण आहे, गावठी कोंबडा आहे, चिकन लापेट आहे,
अरे वा, अरे वा,
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस
चिकन सुका आहे, हा
हा हा हा,
या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय श्री डावखरे
चिकन गिरीन आहे, चिकन खिमा आहे, चिकन कलेजी आहे, मटन कलेजी आहे, सुरमई
बाप रे.
साहेब यांचं या ठिकाणी
मसाला आहे, जवळ्याची चटणी आहे, बोंबलाची चटणी आहे, कोंबडी वडे आपल्या आगरी
अ, कसं आहे ताट?
स्वागत करत आहे.
पद्धतीचे आहे.
त्याच पद्धतीने
हे ताट कसं आहे?
फक्त अडीचशे रुपयाला आहे.
अरे वा,
सन्माननीय श्री विकासजी पाटील
आणि फर्स्ट क्वालिटीचं जेवण आहे का, खाणार तर
हा,
साहेब यांचंही स्वागत करण्याची
परत येणार तुम्ही फॅमिलीला घेऊन.
एक नंबर.
विनंती मी राणे साहेबांना करतो की आपण आपल्या
असं एक नंबर जेवण आहे आपल्याकडे.
आणि बिर्याणी?
हे बघा, प्रॉन्स बिर्याणी आहे अडीचशे रुपयाला, चिकन
शुभहस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित करावं.
अच्छा,
बिर्याणी आहे दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला.
शाल आणि सस्नेह भेट देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
आणि चिकन थाळी आहे तीनशे रुपयाला आहे, मटन थाळी
अरे वा,
मी साहेबांना विनंती करतो की
चारशे रुपयाला आहे, कोलंबी थाळी
मस्त
या स्वागताचा आपण स्वीकार करावा.
चारशेला आहे, बांगडा थाळी आहे तीनशे रुपयाला, पापलेट थाळी आहे पाचशे रुपयाला, पाप या सुरमई थाळी पाचशे रुपयाला, पापलेट थाळी चारशे रुपयाला.
त्याच पद्धतीने या
मस्त, जबरदस्त
आणि
कार्यक्रमाला यात्रेकरू या
स्टॉल आहे मंडळी.
एक नंबर जेवण आहे आपलं.
ठिकाणी उपस्थित झालेले
आणि सुरमईची
चिंबोरी
सन्माननीय श्री
सा-
आहे बघा, चिंबोरी पाचशेला दोन आहेत.
मोहिनी नेरकरकर साहेब यांचंही या ठिकाणी मनपूर्वक
अच्छा,
आणि मोठी सुरमई आहे बघा, हे, एक
सहर्ष स्वागत.
साईज खूपच
मी राणे साहेबांना
नंबर सुरमई आहे.
मोठी आहे,
विनंती करतो की आपण
आणि
बाप रे,
आपल्या शुभहस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित
मोठं पापलेट आहे, कापडी पापलेट आहे.
खूप मोठं आहे.
करावं.
हा, आणि हलवा आहे.
साहेबांना विनंती करेन की
आणि
हे हलवा
आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा
गरमागरम ऑर्डरनुसार करून भेटेल.
ऑर्डर करून एकदम गरमागरम एकदम टेस्ट.
आहे.
आणि एकदा खाल्लं तर
मस्तच,
खरं तर मालवणी महोत्सव गेली
पूर्ण फॅमिली घेऊन येणार, त्याच्याला
आलेच पाहिजे,
चोवीस वर्ष हा
आलेच पाहिजे, कारण का जेवण
बरोबर आहे.
हा असा हे चोवीस वर्ष प्रति
फर्स्ट क्वालिटीचं आपल्याकडे. आणि हला
बापरे, एवढे पदार्थ आहेत
दिनांक दोन निवडून गेले.
नक्की या.
एकापेक्षा एक.
विविध उपक्रम या मालवणी महोत्सवाने आपल्याला काय दिलं, तर मालवणी महोत्सवाने आपल्याला बऱ्याच गोष्टी दिल्या.
पाहून तोंडाला खरोखरच पाणी सुटलं असेल तर मंडळी आपल्या ताईंच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा.
आपल्या आगरी कोळी प- तंदोरी पण आहे का, चायनीज प्रकार आपल्याकडे
मालवणी महोत्सवातून मागे चोवीस वर्षाचा खरं
अरे वा,
काहीच नाही. आगरी कोळी तंदोरी पण आहे, आगरी कोळी कोळीवाडा आहे, चिकन कोळीवाडा आहे, प्रॉन्स कोळीवाडा आहे, चिकन लॉलीपॉप आहे.
खऱ्या अर्थाने लेखाजोखा पाहिला, आढावा घेतला तर अनेक उपक्रम या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून आणि अनुभवायला मिळाले.
पाहू शकता खूप एकापेक्षा एक सगळे पदार्थ आपल्याला पाहायला भेटणार आहेत.
त्यामध्ये दशावतारी नाटक असलं प्रत्येक कलाकाराला या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ दिलं.
लॉलीपॉप आहेत आणि गरमागरम ऑर्डरनुसार करून पाहा देतील आपल्याला.
अनेक कलाकार याच विभागातील अनेक
एक नंबर. तर इथे सुद्धा आपल्याला नॉनव्हेजचा स्टॉल पाहायला मिळतो. अरे वा, सगळे पदार्थ असे एकापेक्षा एक आहेत मंडळी.
आपण भारूड ते पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याचा
ही कशी आहे थाळी?
चिकन थाळी अडीचशे रुपये.
त्याला युवा राज्य पुरस्कार त्या मूवीला मिळाला
अच्छा, आणि बांगडा थाळी कशी आहे?
अडीचशे रुपये.
आहे,
अच्छा,
बांगडा कढीमध्ये पीस येणार, वडे पाहिजे वडे येणार, भाकरी पाहिजे
गॅलरीमध्ये आहे. पण तिथं भारूड तिथं
आणि सोलकढी सुद्धा आहे.
भाकरी.
उत्तमरित्या हर्षली अयोध्या नगरी बावीस तारखेला आपण मोठा अयोध्येचा उत्सव आपण साजरा केला आणि त्याच अनुषंगाने आपण हर्षली अयोध्या नगरी असं रामाच्या जीवनावर आधारित दशावतारी नाटक आपण ठेवलेलं आहे.
अरे वा, इथे पाहू शकता सगळे इथे स्टॉल पाहायला मिळतील आपल्याला. आणि इथे नावं सुद्धा आहेत आणि त्यांचे रेट सुद्धा दिलेले आहेत.
डबल मालिका आपली निर्मितीच आहे, लक्षात आपण नक्की आम्हाला फोन करून निरोप देऊन किंवा या इथे मालवणी महोत्सवाच्या कार्यक्रमात संपर्क साधून आपल्याला सांगा.
तर मटन थाळी आहे साडेतीनशे रुपये आणि चिकन थाळी आहे दोनशे पन्नास. मस्तच. तर मंडळी या दादांच्या स्टॉलला इथे नक्की व्हिजिट करा.
या निमित्त करून पुढच्या वर्षी आपण चांगल्या प्रकारे, याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे साजरा करण्याचा प्रयत्न करू.
खूप छान असे पदार्थ आहेत आणि छान अशी सजावट केलेली आहे, पाहू शकता.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मी इथे थांबतो.
पुढे आल्यानंतर इथेही सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल
आणि जसं माणसाचं आयुष्य वाढत चाललेलं असतं तसंच मानव या महोत्सवाचं सुद्धा आयुष्य खऱ्या अर्थानं तारुण्याकडे चाललेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
चिकन मसाला, सुकं चिकन आणि त्यांचे रेट सुद्धा इथे लावलेले आहेत.
यानंतर मी डावखरे साहेबांना
कशी आहे?
हां, किती? दोन ना? दोन. अच्छा, तर इथे बघायला भेटेल आपल्याला. आणि पोळी कशी आहे? दीडशेला एक. अरे वा, गरमागरम करून भेटेल मस्तच. अच्छा, आता कुठे सुरुवात झाली, अजून ताई स्टॉल लावतायत. आपण पुढच्या स्टॉलकडे वळूया. अरे वा, पण यांच्याकडे बसून खाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. कोकण कट्टा म्हणून स्टॉल आहे. साईज बघू शकता, फार मोठी आहे, मस्तच. मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे, म्हणजे ऑ- ऑर्डरनुसार गरमागरम करून भेटतील. तर आता कुठे महोत्सवाला सुरुवात झालेली आहे, तर तयारी चालू आहे सगळी अरेंज करायची. ताई, कशी आहे थाळी ही?
ही अडीचशे रुपयाला. हे दीडशे रुपयाला.
अच्छा, आणि हे कसे वडे? अरे वा, वड्यांची साईज फार मोठी आहे, मस्त फुगलेले आहेत.
ही प्लेट. हे प्रॉन्स थाळी आहे तीनशे रुपयाला.
अरे वा वा, मस्तच.